नमस्कार मंडळी, कशा सगळे? मस्त ना? तर खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती रेसिपी किंवा ब्लॉग्स येत नाही आहेत. तर आज एक सिम्पल आणि झटपट अशी एक रेसिपी शेअर करते. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल कोणती रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी घेतलेला आहे सुका जवळा. आमच्याकडे याला सुकट असं म्हणतात, काही लोक याला कोळीमसुद्धा म्हणतात. तर हा सुका जवळा घेतलेला आहे इकडे मी एक बाऊल. त्यानंतर बघा इकडे मी घेतलेले आहे कोथिंबीरच्या कोवळ्या कोवळ्या काड्या घेतलेल्या चॉप करून आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि एक टॉमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तर मी आता तुम्हाला सुक्या पद्धतीने सुकट करून दाखवणार आहे. तर बघा ही जी सुकट आहे, कोळीम आहे, ती आता आपण थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही भाजायची आहे, थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे आपण टाकून फक्त थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग वगैरे आपल्याला चेंज करायचा नाही आहे, कालपट पण करायची नाही आहे, नाहीतर मग त्याची जी चव असते ती निघून जाते. ही रेसिपी टिफिनसाठी एकदम बेस्ट अशी आहे आणि तांदळाच्या भाकरीबरोबर वगैरे एकदम मस्त अशी लागते. तर आता ही बघा थोडीशी आपली क्रिस्पी अशी झालेली आहे भाजून. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ही आता आपण एकदम साफ करून घ्यायची आहे. बघा खाली जी तुम्हाला जास्त अशी दिसलेली थर दिसलेला बसलेला दिसतोय ना, तो आपण साफ करून घ्यायचा आहे. फक्त वरची वरची आपण सुकट बाजूला करून घ्यायची आहे प्लेटमध्ये. तर ही बघा मी पूर्ण साफ करून घेतलेली आहे. त्याच्यातली जी धूळ वगैरे होती ती पूर्णपणे साफ करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. तर एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि ही पूर्ण पाण्यामध्ये डीप करून घ्यायची आहे. आता ही ऑलरेडी थोडीफार आपली क्रिस्पी झालेली आहे, म्हणजे शिजवताना जास्त वेळ शिजवण्याची पण गरज नाही आहे. म्हणजे टिफिनला आपण जेव्हा टिफिन बनवतो तेव्हा जास्त शिजवण्यासाठी वेळ लागत नाही. आता ही भिजल्यानंतर ही एकदम मऊसूर होऊन जाईल आणि आपल्याला ही सुकी बनवायची आहे, जास्त ओलसर अशी ठेवायची नाही आहे. तर आता ही भिजत ठेवते, तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. तर त्याच पातेल्यामध्ये मी आता 2 ते 3 चमच तेल टाकून घेणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा टाकून घेणार आहोत. झटपट आणि मस्त अशी ही सुकट बनवून होते. काही लोक बनवतसुद्धा असतील, पण मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर खूप दिवस झाले रेसिपी मी अपलोड करत नाही आहे, जरा गडबड आहे, म्हणजे छोटा जरा मला टाईमच देत नाही करायला आणि एकदा ब्रेक घेतला की मग ते ब्रेकच लागून जातो. तर काही आपले सबस्क्रायबर आहेत ते मला मेसेज करतायत किंवा कॉल थ्रू पण सांगतायत की काय झालं, रेसिपी वगैरे शेअर नाही करत आहेस. सो मध्ये मध्ये तुम्हाला मी आता ही रेसिपी एकात एक टाकत जाईल. तर बघा, मी आता इथे कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहेत. मगाशी मी तुम्हाला कढीपत्ता दाखवायला विसरली होती. तर 4-5 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आणि त्यानंतर मग मी जे आपले कोथिंबीरच्या काड्या कोवळ्या कोवळ्या कट करून घेतल्या होत्या त्यासुद्धा ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. याच्याने खूप छान अशी चव येते आपल्या जवळ्याला. तर आता हे चांगलं गोल्डन रंगावरती फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो चॉप केलेला आहे तो बारीक टाकून घेणार आहोत आणि हा सुद्धा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुमचा हा सपोर्ट आहे तो असाच कायम राहू द्या. हळूहळू येतीलच रेसिपी, आता मी सुरुवात करतेच आहे, कारण मी व्हिडिओ तर शूट करतेच आहे पण मला एडिटिंगला टाईम मिळतच नाही आहे, थोडी गडबड असते घरामध्ये. तरी एकात एक आठवड्यातून एकदा तरी रेसिपी किंवा ब्लॉग मी आणण्याचा प्रयत्न करते. तर बघा, हे मस्त असं कांदा आणि टोमॅटो आपला छान असा परतून झालेला आहे. तर आता मऊसूर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. तर त्यासाठी मी ते थोडीशी हळद टाकून घेणार आहे, पाव चमच. त्यानंतर एक मोठा चमच लाल तिखट पावडर. आता हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. मला माहिती आहे आता मार्गशीर्ष चालू आहेत आणि मी नॉनव्हेजची रेसिपी शेअर केली आहे. ॲक्च्युली ही रेसिपी मी आधीच शूट करून ठेवली होती, फक्त टाकायला मला टाईम मिळत नव्हता अपलोड करायला, तर त्याच्यामुळे मग मी आता अपलोड करते आहे. सो ज्यांचा उपवास नसेल त्यांनी नक्की ट्राय करा. त्यानंतर बघा, ही आपली जी सुकट आहे ती छानशी पिळून घ्यायची आहे. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आणि ती आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून देणार आहोत. ह्याच्यामध्ये कोणतं वाटप वगैरे टाकायची गरज नाही, एकदम छान अशी बनवून होते. आणि अशाच प्रकारे सगळी पिळून घ्यायची आणि ती आपण कांद्या टोमॅटोमध्ये सोडून द्यायची. आता मी सगळी अशी टाकून घेते, त्यानंतर मिक्स करून घ्यायची. छान अशी तेलामध्ये पूर्ण फ्राय करून घ्यायची. सकाळी आपल्याला जवळा फ्राय भाजायला वगैरे वेळ लागत असेल तर संध्याकाळी किंवा रात्री आदल्या रात्री आपण तो छान भाजून साफ करून पिशवीमध्ये पॅक बंद करून ठेवला तरी पण तो छान राहतो, कुरकुरीत राहतो आणि सकाळी लगेच आपण त्याला फोडणी देऊ शकतो. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे 1 कप असं पाणी ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले जे मसाले आहेत ते करपणार नाहीत. तर बघा, मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये आमसूळ किंवा चिंच वगैरे टाकून घ्यायची. तर मी इकडे चिंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर 4-5 चिंचेचे तुकडे मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत. तुमच्याकडे जे आंबट काय असेल ते ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं छान असं, म्हणजे जे आंबटसर आणि मीठ आहे ते आपलं पूर्णपणे आपल्या सुकटीला किंवा जवळ्याला लागून जाईल. हे बघा, एकदम सुकी आणि छान अशी झालेली आहे. गरम गरम भाकरीबरोबर खायला एकदम अप्रतिम अशी लागते. तर तुमचं मार्गशीर्ष असेल तर मार्गशीर्ष संपल्यानंतर ही अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आता ही थोडीशी वाफवायची आहे. हे बघा, मस्त रेडी झालेली आहे. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपण आधीसुद्धा कोथिंबीरच्या काड्या इथे वापरल्या होत्या, त्याच्यामुळे कोथिंबीरने ह्या सुकटीला खूप छान असा चव येते. आता मी थोडीशी झाकण ठेवून वाफ दिली आहे आणि आता उतरवून घेतलेला आहे. हे बघा, मस्त अशी आपली फ्राय जवळा किंवा फ्राय सुकट रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.